सोलापूर पोलीस आयुक्तालयाचा तेहतीसावा वर्धापन दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आयुक्तांचा सत्कार. सोलापूर शहरातील पोलीस आयुक्त कार्यालयास एकोणीसशे ब्याण्णव रोजी मान्यता मिळाली होती. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी तेहतीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता. त्याचेच औचित्य साधून पोलीस आयुक्त कार्यालयाच्या तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त व स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची सदिच्छा भेट घेत पत्रकार कृती समितीच्या वतीने पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष रामचंद्र अप्पासाहेब लंगोटे व मिलिंद नाना प्रक्षाळे यांच्या हस्ते पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा शाल, नॅपकिन, गुच्छ व तसेच पोलीस दलाचे बोधचिन्ह असलेली प्रतिमा भेट देऊन पोलीस आयुक्तांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष रामचंद्र अप्पासाहेब लंगोटे, सैपन शेख, मिलिंद नाना प्रक्षाळे, युनुस अत्तार, नितीन करजोळे, अस्लम नदाफ, गिरमल्ला गुरव, राम हुंडारे, सिद्धार्थ भडकुंबे यांसह अनेक पत्रकार, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज सोलापूर येथील पोलीस आयुक्तालयाच्या तेहतीसाव्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही पत्रकार कृती समितीचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, भीमशक्तीचे कार्यकर्ते सर्वांनी मिळून अ, पोलीस आयुक्तालय एम कुमार यांना आम्ही महाराष्ट्र पोलीसची प्रतिमा व शाल व बुके देऊन त्यांचा सत्कार व गौरव देऊन गौरव करण्यात आला.